गोंदियाच्या ग्रीनलँड लॉन या ठिकाणी महायुतीच्या कार्यालयाचे शुभारंभ करण्यात आले. यावेळी भाजप उमेदवार सुनील मेंढे, आमदार विजय रहांगडाले, जिल्हा परिषद अध्यक्ष पंकज रहांगडाले यांच्यासह महाविकास आघाडीचे अनेक नेते उपस्थित होते. 19 एप्रिल 2024ला 18व्या लोकसभेकरिता निवडणुका होत असून सर्वच पक्षांनी मोर्चेबांधणीला सुरुवात केली असून भंडारा गोंदिया लोकसभेकरिता महायुतीच्या वतीने खासदार सुनील मेंढे यांना दुसऱ्यांदा उमेदवारी देण्यात आली असून त्यांच्या प्रचारासाठी या कार्यालयाची सुरुवात करण्यात आली असून गेल्या 5 वर्षात केलेल्या कामगिरीची दखल घेत मतदार मला पुन्हा निवडून देतील असा विश्वास खासदार सुनील मेंढे यांनी व्यक्त केला आहे.
निश्चितपणे संपूर्ण देशामध्येच एक मोदीजींची लहर चालू आहे. त्यामुळे या दुसऱ्यांदा मला भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या वतीने या भागाचं तिकीट मला मिळालं आणि मला परत एकदा खासदार होण्याची संधी प्राप्त झाली. मी माझं स्वतःचं भाग्य समजतो की मला परत एकदा संधी मिळून मला आपल्या सर्वांचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या सोबत या देशाकरता काम करण्याची संधी मला परत एकदा प्राप्त मिळेल हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आणि भंडारा गोंदिया जिल्ह्याच्या या लोकसभेमधून मी आपल्या मागच्यापेक्षा जास्त मताधिक्याने ही निवडणूक आम्ही जिंकू असा विश्वास व्यक्त करतो आणि संपूर्ण जनतेचे, मतदारांचे आणि माझ्या वरिष्ठ नेत्यांचे ज्यांनी मला परत संधी दिली त्याबद्दल सर्वांचं खूप आभार मानतो.